नागपूर अपघात प्रकरणी आता नवा खुलासा झालेला आहे. नागपूर अपघात प्रकरणी आता हॉटेल मालकाने नवा खुलासा केला असून गोमांस आम्ही खायलाच घालत नसल्याचं हॉटेल मालकाने सांगितलंय. नागपूर अपघात प्रकरणी हा नवा खुलासा झालाय. हॉटेल मालकाने राऊतांना खोटं पाडलंय. राऊतांनी असे आरोप केले होते की चंद्रशेखर बावनकुळे यांच्या मुलाने तिथे हॉटेलमध्ये गोमांस खाल्लं, मात्र आता हॉटेल मालकानेच राऊतांचा दावा खोटा पाडलेला आहे. आम्ही गोमांस खायला घालत नाहीत, हॉटेल मालकानं केला दावा.
बाहेर पडले. त्याच्यामध्ये जे खाण्याचं आणि पिण्याचं बिल आहे ते बिल लोकांसमोर आणलं पाहिजे. त्याच्यामध्ये दारूचं बिल आहे, त्याच्यामध्ये आम्हाला हिंदुत्व शिकवतात, चिकन, मटन आणि त्याच्याबरोबर बीफ कटलेट, बीफ कटलेटचंही बिल त्याच्यामध्ये आहे, गोमांस.
मुझे अभी सुबह से फ़ोन आने लगे घर के, परिवार के, मित्रों के कि अपने होटल का मीडिया पे ऐसा चल रहा है कि हम बीफ सप्लाई करते हैं या बीफ से रिलेटेड हमारे यहाँ डिशेस मिलती है। हम इस व्यापार में पैंतालीस इयर्स से है और आज तक कभी ऐसी कोई कंप्लेन हमारे खिलाफ में नहीं हुई है। हमारा मेन्यू कार्ड आप आके चेक कर सकते हैं। जब मेन्यू कार्ड में ही ऐसा कुछ नहीं है तो फिर ये नया एक बीफ का जो विषय आया वो कहाँ से आया, किसने दिया, ये मुझे कुछ आइडिया नहीं।
या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. हितेश, नागपूरमधल्या त्या हॉटेल मालकाने असा दावा केलेला आहे की त्यांच्याकडे गोमांस मिळत नाही, काय अधिकची माहिती आहे?
नक्कीच बघितलं गेलं तर नागपूरमधील मोठी लाहोरी या बार रेस्टॉरंट मध्ये जे आहे बीफ मिळत नाही. पंचेचाळीस वर्षापासून हे रेस्टॉरंट चालवत आहे, मात्र त्यांनी आजपर्यंत कधीच बीफ दिलेलं नाही किंवा विकलेलंही नाही असा खुलासा जो आहे त्यांनी आज केलेला आहे. आणि त्यानंतर त्यांनी सीताबर्डी पोलीस स्टेशन येथे जाऊन जे आहे ज्यांनी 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 हे आरोप केले आहे त्यांच्या विरोधात जे आहे गुन्हा दाखल तक्रार जी आहे दाखल करण्यात आलेली आहे. आणि त्यासोबतच त्यांनी असंही म्हटलं आहे की एक हजार एक करोडचा मानहानीचा जो आहे दावा सुद्धा ते करणार आहेत, अशी सुद्धा जी आहे माहिती जी आहे त्यांनी दिलेली आहे, असं आपल्याला प्राथमिक माहिती मिळत आहे. आणि त्यानंतर जे आहे त्या रेस्टॉरंटमध्ये जे संकेत आणि त्याच्या सोबतचे जे साथी आहे ते गेले होते, त्यांनी फक्त ड्रिंक केलेली आहे, थोड्या प्रमाणात ड्रिंक केलेली आहे, मात्र त्यांनी तिथे काहीच खाल्लेलं नाही असं देखील ह्या रेस्टॉरंट मालकांनी जे आहे ते शर्मा यांचं असं नाव आहे त्यांनी सांगितलेलं आहे.
जी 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 आपल्यासोबत आता भाजपाचे प्रवक्ता धर्मपाल मेश्राम सुद्धा जोडले गेलेले आहेत. धर्मपालजी, आपलं जय महाराष्ट्रमध्ये स्वागत. सर्वात पहिला प्रश्न, बावनकुळेंच्या मुलाने गोमांस खाल्ल्याचा आरोप राऊतांनी केला होता, तो आरोप आता खोटा ठरलाय, त्यामुळे आता राऊतांनी माफी मागायला हवी आहे का?
निश्चितपणानं निव्वळ माफी मागून चालणार नाही. संजय राऊतांची बुद्धी पूर्णत्वाने भ्रष्ट झालेली आहे. एखाद्या सामान्य पोराला बदनाम करण्याच्या दृष्टीने आणि त्यांचं सगळं करिअर, आयुष्य उद्ध्वस्त करण्याच्या हेतूने ज्या पद्धतीचे आरोप संजय राऊताने आणि त्याच्या जोडगोळी असलेल्या सुषमा अंधारेंनी चालवलेले आहेत, ते जसे काही न्यायालयात ते स्वतःच न्यायालय झाले की काय अशा पद्धतीच्या वल्गना ते करतायत.
जी
आज ज्या सुषमा अंधारे नागपूरला येऊन गेल्या ते म्हणतायत देवेंद्रजींना की देवेंद्रजींनी संकेत बावनकुळेंचं नाव एफ I R मध्ये टाकलं पाहिजे. हे एफ I R यांच्या घरी बनतात काय? यांच्या सुषमा अंधारेंच्या पतींनी, म्हणजे जे काही सोडचिठ्ठी झालेल्या पतींनी सांगितलेलं आहे की या वकील नाही आहेत आणि ह्या सांगायचं की मी वकील आहे.
जी
ही कुठली वकील हे करतायत मला समजायला आश्चर्य वाटतं.
जी
अशा पद्धतीचे अनर्गल आरोप, अशा पद्धतीचे बेजबाबदारपणाचे आरोप माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्यावर किंवा त्यांच्या परिवारावर लावण्याचं जे षडयंत्र, कुटील कारस्थान ज्या पद्धतीचं उबाठा गटाने चालवलेलं आहे, हे महाराष्ट्रातली शून्य बारा करोड जनता जाणून आहे. अशा फसव्या पद्धतीच्या कोणत्याही गैरकायदेशीर गोष्टींना या महाराष्ट्रातली जनता थारा देणार नाही, हे मी निश्चितपणाने सांगू इच्छितो. आणि हे देखील आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो की हॉटेल मालकानं जे काही स्पष्टीकरण दिलेलं आहे, एखाद्या हॉटेलचं देखील त्यांनी त्यांना देखील आरोपीच्या कटघऱ्यात आणून उभं करण्याचं काम केलेलं आहे. अशा पद्धतीच्या जे अनर्गल आरोप जे केलेले आहेत हे बुद्धिभ्रष्ट झाल्याचीच लक्षणं आहेत आणि हे सगळ्या जगाच्या समोर आज स्पष्ट झालेलं आहे.
जी नक्कीच. पण सुषमा अंधारे यांनी या प्रकरणात का उडी घातलीय? त्यांनीच हे गोमांस प्रकरण लावून धरलंय.
<laughs> तर याचं उत्तर त्या सुषमा अंधारेच देऊ शकतील, परंतु त्यांना आत्ताच्या काळामध्ये प्रसिद्धीची खूप हाव आलेली आहे. त्यांना सत्तेचा हिस्सा संजय राऊतांचा संजय राऊतांना डावलून उद्धव ठाकरेंच्याकडून घ्यायचा असेल, त्याच्यामुळे त्यांनी या पद्धतीचे प्रयत्न चालवले असतील. परंतु असे प्रयत्न करताना ज्याला फेअर राजकारण म्हणतात, ज्याला पारदर्शी राजकारण म्हणतात किंवा ज्याला जे महाराष्ट्राला ज्या राजकारणाची किनार आहे त्या पद्धतीचं राजकारण मात्र मात्र त्या करत नाहीत.
जी
आणि हेच महाराष्ट्राचं आणि कदाचित उबाठा गटाच्या शिवसेनेचं दुर्दैव आहे, हे देखील मला या निमित्तानं सांगावंसं वाटतं.
जी धन्यवाद धर्मपालजी आपण दिलेल्या प्रतिक्रियेबद्दल.